Welcome to the channel. तर चला, मला खूप काम आहेत आज, एकदम पटपट पटपट कामं आवरायचे. तुम्ही बघू शकता किती स्पीडने मी कामं करत आहे, कारण आज मी जाणार आहे बाहेर आणि कुठे जाणार आहे ते तुम्हाला नंतर मी सांगणार आहे. तर सकाळी सकाळी योगा झाला, पूजा झाली, कामं झाले आणि यु ऊन एवढं भयंकर आलेलं आहे ना की अक्षरशः असं वाटतं की उन्हामध्ये कुठंच जायचं नाही आहे. पण ॲक्च्युली सेवा आहे तिकडे त्र्यंबक येथे, जेथे हॉस्पिटल आपले मोरेदादांचं हॉस्पिटल सुरू होत आहे, तर तिकडं सेवा करायची आहे. तुम्ही जर नाशिककर असतील तर नक्की ह्या सेवाचा एकदा लाभ घ्या, कारण खूप लांबून लांबून लोकं येऊन इकडं सेवा देतात. जिकडे त्र्यंबकला जाताना तुम्हाला माहिती असेल गुरुपीठच्या अलीकडे मोरेदादा हॉस्पिटल हा सुरू होणार आहे आणि हा जे हॉस्पिटल आहे तो लोकांच्या सेवेसाठी उप उपलब्ध करून देणार आहेत एकदम कमीत कमी ह्याच्यामध्ये. ह्याच्यासाठी एकतर तुम्हाला पैशाचं दान द्यायचं आहे, जनकल्याण योजनाचा फॉर्म आहे तो भरायचा आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी एकशे एकावन्न रुपये असं भरायचं आहे आणि त्याच्याने तुम्हाला भरपूर फायदे होणार आहेत. एकतर तुमची सेवा होणार आहे, तिकडे कोणते कोणते कितीतरी लोकं येणार आहेत जे पता माहिती नाही की कशा कशा रोगातून येणार आहे, त्यांच्यासाठी मुक्त सेवा देणार आहे. मग त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे नक्की. आणि त्यासोबतच तुम्हाला एक कार्ड दिलं जाणार आहे, जेणेकरून की जसं आपण जसं शेअर खरेदी करतो कंपनीचे त्या पद्धतीने तुम्हाला एक कार्ड दिलं जाणार आहे की तुम्ही दहा वर्ष ह्या आणि त्याची जे अमाऊंट आहे ते एकशे एकावन्न मिनिमम आहे. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे असं जेवढं झालं त्याच्याने असतं, पण मिनिमम एकशे एकावन्न रुपये आपल्याला भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे अमाऊंट जे आहे ते दहा वर्षापर्यंत तुम्हाला भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक कार्ड भेटतो जे की तुम्हाला मुफ्तमध्ये तुम्हाला हे एकदम कमीत कमी किमतीमध्ये तिकडे हॉस्पिटलची काही गरज असली तर तुम्हालाही ते मेडिकल ट्रीटमेंट वगैरे तिकडे भेटणार आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे माझं आणि सकाळी मी लवकर उठले होते, कारण आम्हाला जायचं होतं दहा वाजता त्र्यंबक येथे सेवा करण्यासाठी. तर मी भाजी पोळी वगैरे नैवेद्य कसं दाखवता एकदा बघून घ्या की तुळशीपत्र तिकडे ठेवायचं आहे, जेणेकरून आपले अन्नाचे जे काही दोष असतात ते दूर होतात. तुळशीपत्राशिवाय नैवेद्य कधीही दाखवत नाही आपण केंद्रामध्ये, घराही तेच आपल्याला नियम पाळायचे आहे. तर तुळशीपत्र घेऊन पूर्ण जे नैवेद्य आहे त्याला पूर्ण अवतीभोवती पाण्याने आधी सर्वात आधी चौकन पाण्याचा करायचं आहे, भरीव चौकन, त्याच्यावर नैवेद्य ठेवायचं आहे आणि तुळशीपत्र घेऊन पूर्ण नैवेद्याला असं पाणी फिरवून घ्यायचं आहे. नंतर मग स्वामीकडे तो तुळशीपत्र त्यांना नैवेद्याचा फिरवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मण्यमृतत्वाय स्वाहा. पौर्णिमेची जर तुम्ही सत्यनारायणची पूजा करत असाल तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे नैवेद्य दाखवायची पद्धत, म्हणजे हे मंत्र एकदा बघून घ्या. आता हे मी सांगते तुम्हाला मुजरा कसं करायचं स्वामीला. स्वामीची पूजा करताय आणि स्वामींना मुजरा कसा करायचा ते जर नाही माहिती आहे तर त्याचा काही अर्थ नाही, कारण स्वामींना मुजरा करायला करणे हे आपली सेवाचा मुख्य भाग असायला पाहिजे. भले तुम्ही पोथी वाचो न वाचो, मी तर घरीसुद्धा जेव्हा पूजा करते तेव्हा स्वामींना सकाळ संध्याकाळ मुजरा करूनच आपण हे करायला पाहिजे. त्याच्याने एकतर काय असतो, स्वामींना मुजरा होतो आणि ते प्रसन्न होतात आणि त्याच्यानंतर आपली जे एक्सरसाइज आहे तीसुद्धा होऊन जातो. जेव्हा आपण वाकतो तेव्हा आपण पोटेचे पोटाचे जे मसल्स आहेत ते खेचले जातात. तर आता मी ओवाळते माझ्या नवऱ्याला, कारण की त्यांचा आज आहे वाढदिवस. तर म्हणलं की चला वाढदिवस आहे आणि आज सेवा आहे, मला जायचं आहे त्र्यंबकला, तर त्यांच्यासाठीच काहीतरी एक सेवा मागून घेऊया. तर मी स्वीट आणायला लावले होते, म्हणजे केंद्रात जाऊन सकाळी देऊन महाराजांची आरती आणि पूजा करून येता येईल म्हणून असं. मग घरी ओवाळले आधी त्यांना आणि मग केंद्रामध्ये नेऊन सगळ्यांना प्रसाद तो देण्यात आला, दिलं तिकडे पण केंद्रामध्ये पण. आणि आता हे बघा कामं तर झालेली आहेत. का तसं जर म्हणलं की आपल्याला काम आहे काम आहे, तर कामं तर माणसाची कधीच संपत नाही. आयुष्यभर कामं आपले सरतात का बायांचे? कधीच नाही सरणार. की काही वेळ काढून तुम्ही मंदिरात जाणार, केंद्रात जाणार, एखादी सेवा करायला जाणार, तर असं शक्य नाही आहे. काही ना काही तुम्हाला कुठं ना कुठं कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. सकाळी मी लवकर उठले होते त्या पद्धतीने माझी सगळी सेवा झाली, कारण मला माहिती आहे आता दर महिन्याला तिकडे आम्ही सेवाला जातो, तर मला माहिती की यायला सहा कधी साडेसहा असं होऊन जातो. आणि बसून बसून एवढे पाय दुखतात. एकतर गाडीमध्ये खूप बाया राहतात, कंजेस्टेड एरिया राहतो, गाडी छोटी राहते, जागा नसल्यामुळे खूप अडचणीमध्ये बसून यायचं, परत तिकडं बसायचं, परत येताना बसायचं अडचणीमध्ये. तर एवढं शारीरिक त्रास म्हणजे एवढं दुखतं हात पाय सगळे वगैरे ना. त्याच्यामुळे मला माहिती आहे की आल्यावर संध्याकाळी काहीच काम करू इच्छित नाही, उगं लोळावं वाटतं, असं हातपाय एवढे दुखतात, त्याच्यामुळे काहीच काम होत नाही. म्हणून मी सकाळी सकाळी लवकर उठून थोडंसं पूजा वगैरे, माझी नित्यसेवा वगैरे सगळं काम करूनच जाते मग मी. तर हे बघा स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवला, पूजा केली, कपडे पण झाले तुम्ही बघितलं. आणि सकाळी उठल्या उठल्या आधी झाडू मारून पटकन फरशी पुसूनच मग मी आंघोळ केले होते. आज आज एक्सरसाइज काही के करण्यात आलं नाही, असं काही स्पेशल असलं तर मग एक्सरसाइज होत नाही, काही नाही, त्याच्यामुळे त्या दिवशी अवॉइडच करते मी असं. तर आता पूजा आहे म्हणल्यावर, पाठ आहे म्हणल्यावर आपल्याला साडीवरच जा जाते मी तर, कारण तोच एक योग्य असं वाटतं आपल्याला, आहे का नाही. डिस्कोमध्ये जायचं तर जीन्स घालायचं, पिकनिकला जायचं आहे तर ड्रेस घालायचं, असं एक प्रत्येक पद्धत आहे आपल्या कपड्यांची. असं नाही की आपण कुठेही काहीही घेऊन चालला. त्याच्यामुळे ते आपल्या बायांना माहिती असणं गरजेचं आहे. नाहीतर आजकाल केंद्रामध्ये पण असे कपडे घालून येतात की केंद्र किंवा मंदिरामध्ये पण असे कपडे घालून येतात की आपल्यालाच बघताना असं लाज वाजून येते की काय घालून आलेले आहेत हे बाया. एक सेन्स नावाची असं वाटतं की त्यांना काही भासच नाही आहे त्या पद्धतीचं. चला ठीक आहे, प्रत्येकाची आपली आपली चॉईस असते, पण आपण भारतीय नारी आहोत तर आपल्याला असं वाटत नाही. घाला व्यवस्थित कपडे घाला, फॅशन पण करा, पण मला असं वाटतं की फॅशन फॅशनच्या जागी ठीक आहे, ठीक आहे, पण वल्गर दिसायचे असे एवढे टाईट कपडे किंवा उघडं पागडं तसं अजिबात आवडत नाही मला, तर बिलकुल पण आवडत नाही. चला जाऊ द्या, आता माझी तयारी तर झाली आहे. मला एकतर खूप उशीर होत आहे, घरात ते सगळे काम झालेले आहेत, सगळे सगळे टोटल फक्त एक फरशी तेवढी राहून गेलेली आहे. मी म्हणले की जाऊ द्या आता, काही ना काही कॉम्प्रोमाइज तर करावं लागणार आपल्याला. फरशी म्हणलं की जाऊ द्या आता, नंतर बघता येईल, म्हणून मी फरशी काही साफ केलेली नाही आहे, फक्त व्यवस्थित झाडून घेतलेलं आहे, जेणेकरून की असं नीट अँड क्लीन दिसायला पाहिजे. स्वयंपाक पण झाला, सगळं झाला आणि मी काही जेवले नाही. सकाळी चहा बिस्किट खाल्ला होता, कारण तिकडे गेल्या गेल्या त्र्यंबकला आधी गुरुपीठला आम्ही महाराजांची पूजा वगैरे करून ते त्यांचा आशीर्वाद घेऊन म्हणजे पाया पडून मग तिकडं ती गुरुपीठला आम्ही जेवण करतो. जेवण केल्यानंतरच मग इकडे त्र्यंबकला म्हणजे इकडे जिकडं हॉस्पिटलची बांधकाम होत आहे तिकडे आम्ही सेवा करायला येतो. त्याच्यामुळे म्हणलं की गेल्यावर जेवायचंच आहे, त्याच्यामुळे मग जेवलं नाही. असं बी मला गाडीमध्ये प्रवास होत नाही, मळमळ करतं, त्याच्यामुळे मग मी जेवण काही केलेलं नाही आहे. मस्त सकाळी चहा बिस्किट वगैरे घातलेलं आहे, खाल्लेलं आहे. आणि आता बघूया, हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, हिरवी साडी. अगं आई भगवतीचं पाट आहे की तर तिकडं जास्त करून माहिती नाही मला, पण हिरवी साडीच घालून येतात. त्याच्यामुळे म्हणलं की चला आपण पण हिरवी साडी आहे आपल्याकडे तर घालून जाऊ. तर हिरवी साडी, मस्त हिरव्या बांगड्या आणि मंगळसूत्र, जो मोठा मंगळसूत्र आहे तो मी रोज घालत नाही, कारण तो सारखं मधी मधी येतो आणि गळून गेलं की मला एकतर ते ओवायला पण नाही येत नाही. मग कशी दिसते मी एकदा मला नक्की सांगा. मग चला आपण निघूया केंद्रात. पुढचं व्लॉग बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.